ही साबुदाणा बटाट्याची खिचडी सर्वांनाच माहिती आहे, पण साबुदाण्याचा हरेक प्रत्येक दाणा वेगळा, एकदम मऊसूद सुटसुटीत अशी खिचडी बनवायची कशी, तर त्यासाठी ना साबुदाणा कसा भिजत घालावा, तो कसा बनवावा याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर नमस्ते, संध्यास किचनमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे ना मी 1 ते 1.5 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. सुरुवातीला साबुदाणा विकत घेताना ना पांढरा शुभ्र असा बघून घ्यायचा आहे, नाहीतर काय होतं ना, पाण्यामध्ये घातला ना साबुदाणा तर त्याचं पीठ होतं आणि मग त्याची खिचडी ना खूपच चिकट अशी तयार होते. म्हणून ना साबुदाणा व्यवस्थित असा बघून चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा आहे. तर आता पाणी घालून ना 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे. साबुदाणा आहे तो छान असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर भिजत घालण्यासाठी पाणी घालू. तर साबुदाण्यापेक्षा थोडासा वर म्हणजे अर्धा इंचपेक्षा थोडा जास्त पाणी असं ठेवायचं. तर हा साबुदाणा आहे ना मी आता रात्रभर भिजत घालते. तर ठेवलेल्या पाण्याच्या प्रमाणामध्ये छान असा साबुदाणा भिजलेला आहे. तर पहा, दुसऱ्या दिवशी मी साबुदाणा करायला घेतलेला आहे सकाळचा. तर इतका छान असा सुटसुटीत मऊसूत साबुदाणा भिजलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा मऊ साबुदाणा झालेला आहे. तर आता साबुदाण्याची खिचडी बनवायला घेऊ. तर इथे ना मी कढईमध्ये शेंगदाणे घालत आहे. शेंगदाणे घेतलेत मी अर्धी वाटीपेक्षा थोडेसे जास्त घेतलेले आहेत. तर शेंगदाणे ना छान खमंग असे भाजून घेणार आहे, अगदी कमी ते मध्यम गॅसवर. शेंगदाणे छान खमंग भाजले ना तर खिचडी देखील ना खूपच चवीला छान होते. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, अगदी खमंग असे भाजून तयार झालेले आहेत. तर शेंगदाणे मी थंड करून घेते आणि कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये घालत आहे 3 ते 4 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. तर तिखट आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. तर हिरव्या मिरच्या आहेत ना छान तेलामध्ये फ्राय करून झालेल्या आहेत. तर आता घालत आहे कच्चे बटाटे. मी बटाटे उकडून घातलेले नाहीत, कच्चेच घातलेले आहेत आणि असे मध्यम त्याला कापून घेतलेले आहेत, म्हणजे तेलामध्ये ते पटकन शिजले जातात. तर बटाटे आहेत ना लवकर शिजावेत म्हणून यामध्ये घालत आहे थोडंसं मीठ. तर मीठ आहे ना उपवासाचं घेतलेलं आहे, म्हणजे पटकन बटाटे शिजले जातात. तर बटाटे शिजवताना देखील ना तेल जास्त घालायचं नाही, कारण साबुदाण्याला ना जास्त तेल लागत नाही. तर तुम्ही पाहू शकता छान असे बटाटे आहेत ना तेलामध्ये फ्राय करून झालेले आहेत आणि शिजलेले देखील आहेत. तर मी तुम्हाला ना दाखवते बटाटा कसा शिजलेला आहे. जर साबुदाण्याच्या खिचडीमध्ये तुम्ही उकडलेले बटाटे घालत असाल ना तर अशा मोठ्या मोठ्या त्याच्या फोडी करून घातलात तरी देखील छान होते आणि तसं देखील चालेल. पण ना मी असाच न उकडता घातलेला आहे म्हणून बटाट्याचे काप आहेत ना अगदी पातळ असे कापलेले आहेत आणि ते शिजलेले देखील आहेत. तर आता यावर घालत आहे भिजवून घेतलेला साबुदाणा आणि वरून ना थोडंसं उपवासाचं मीठ घालत आहे चवीप्रमाणे.
आणि छान परतवून घेणार आहे. तर साबुदाण्याच्या खिचडीला आमच्याकडे ना कोथिंबीर, जिरे वगैरे असं काहीच चालत नाही, म्हणून मी ना फक्त हिरवी मिरची आणि सेंधा मीठ घालूनच बनवत आहे. तुमच्याकडे जर चालत असाल ना जिरे, अद्रक किंवा कोथिंबीर तर तुम्ही ना आवर्जून घाला, अप्रतिम तयार होतात. तर साबुदाणा आहे ना बटाट्यांसोबत छान मिक्स करून घेतलेला आहे, व्यवस्थित असा मिक्स करून झालेला आहे. तर आता यावर ना घालत आहे जे भाजून घेतलेले शेंगदाणे होते ना त्याचं कूट करून घेतलेलं आहे, तर ते घालत आहे. आता शेंगदाण्याचं कूट घातल्याच्या नंतर छान असा ना मंद गॅस करून साबुदाणा आहे तो व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहे. तर ज्या प्रमाणामध्ये शेंगदाणे घेतलेले होते ना तेवढे शेंगदाणे 1.5 वाटी साबुदाण्यासाठी खूपच प्रमाण बरोबर होऊन जातं, अगदी जास्त होत नाही किंवा कमी देखील होत नाही. जर तुम्हाला शेंगदाणे जास्त आवडत नसतील तर कमी घातलात तरी देखील चालेल किंवा अख्खे शेंगदाणे घातलात तरी देखील चालेल. तर झाकण लावून ना 3 ते 4 मिनिटासाठी वाफवून घेणार आहे मंद गॅसवर. 3 ते 4 मिनिटानंतर झाकण काढून बघून घेऊ. तर पहा मस्त साबुदाण्याच्या खिचडीला ना छान अशी वाफ निघालेली आहे आणि छान साबुदाणा शिजलेला देखील आहे. प्रत्येक साबुदाणा मस्त शिजलेला आहे आणि बटाटा जो घातलेला होता ना यामध्ये तो देखील छान शिजलेला आहे आणि ना तुकडे पडलेले नाही, छान साबुदाण्यामध्ये मिक्स झालेला आहे. तर साबुदाण्याच्या खिचडीमध्ये ना अर्ध्या लिंबाचा रस घालते. तर या लिंबाच्या रसाने ना या खिचडीला खूपच छान अशी चव येते, पण ना पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर घाला किंवा नाही घातलात तरी देखील चालेल. तर काही जण आहेत ना साबुदाण्याच्या खिचडीसोबत दही खाण्यासाठी पसंत करतात. तर लिंबू घातला ना तर अगदी जो मंदिरामध्ये प्रसाद भेटतो ना महाशिवरात्रीच्या वेळेस अगदी तसाच छान असा साबुदाणा त्या चवीचा तयार होतो. तर लिंबू आवडत असेल तर नक्की घालून पहा, छान असा साबुदाणा तयार होतो. तर मस्त असा लुसलुशीत मऊसूत आणि ना साबुदाण्याचा प्रत्येक दाणा वेगळा वेगळा सुटसुटीत तयार झालेला आहे. मस्त साबुदाणा बटाट्याची खिचडी तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी सुटसुटीत असा तयार झालेला साबुदाणा तुम्ही पाहिलाच असेल कसा भिजवायचा, तो कसा बनवायचा अगदी कमी तेलामध्ये. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.